पंचकर्म म्हणजे काय? कोणी करावे? कुठल्या आजारासाठी? स्वस्थ व्यक्तींना गरज असते का? कुठल्या ऋतूमध्ये करावे? त्याचे काय फायदे आहेत? पंचकर्माबद्दलचे गैरसमज जाणून घेऊ पंचकर्माबद्दल सविस्तर माहिती. हॅलो, मी डॉक्टर स्वाती. बऱ्याचदा पेशंट विचारतात, पंचकर्म म्हणजे नेमकं काय? तर पंचकर्म ही आयुर्वेदातील एक उपचार पद्धती आहे. यामध्ये पाच कर्म म्हणजे वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण हे पाच कर्म केले जातात. तर वमन म्हणजे औषधीद्वारा उलटी करवणे. कफज आजारामध्ये जसे की वारंवार सर्दी होणे, दमा, अंगावरती गांधी येणे, थायरॉइड इत्यादी आजारांमध्ये वमन केले जाते. विरेचन म्हणजे औषधीद्वारा जुलाब करवणे. साधारणपणे पित्तजन्य आजार, आम्लपित्त, पचनाच्या तक्रारी, पोटाच्या तक्रारी, त्वचारोग इत्यादींसाठी विरेचन केले जाते. तिसरं आहे बस्ती, म्हणजे औषधीयुक्त काढा किंवा तेल यांचा इनिमा दिला जातो. यामध्ये आतड्यातील टॉक्झिन्स किंवा दोष शरीराबाहेर टाकले जातात. साधारणपणे संधिवात, आमवात, सांधेदुखी इत्यादी वाताच्या आजारांसाठी बस्तीकर्म केले जाते. चौथे कर्म आहे नस्य, म्हणजे नाकात औषधी तेल किंवा तूप सोडले जाते. डोकेदुखी, सायनोसायटिस, झोप न येणे, मानसिक आजार, मेंदूचे आजार इत्यादींसाठी हे नस्यकर्म केले जाते. पाचवे आहे रक्तमोक्षण, म्हणजे अशुद्ध रक्त जळू किंवा शिरावेधाच्या द्वारा मदतीने काढून टाकले जाते. जनरली हे त्वचेच्या आजारांसाठी केले जाते. बऱ्याचदा बॉडी मसाज किंवा स्टीम घेणे म्हणजेच पंचकर्म समजले जाते. याने फक्त बाह्य शरीरातील दोष किंवा टॉक्झिन्स किंवा कचरा किंवा लिम्फॅटिक ड्रेनेज सुधारणा होऊ शकते. परंतु याने सुद्धा बऱ्याचदा व्यक्तींना किंवा पेशंटला रिलॅक्झेशन चांगले मिळते, परंतु हे म्हणजे पंचकर्म नाही. स्नेहन किंवा अभ्यंग म्हणजे पूर्ण शरीराला मसाज करणे, स्वेदन म्हणजे वाफ घेणे, स्नेहपान म्हणजे तेल किंवा तूप पिणे. पंचकर्मातील पूर्वकर्म म्हणजे पंचकर्म करण्यापूर्वी शरीराची तयारी करण्यासाठी केले जाणारे कर्म. यामध्ये स्नेहन, स्वेदन आणि स्नेहपान यांचा समावेश होतो. यानंतर पाहू पंचकर्म कोणासाठी योग्य, तर स्वस्थ आणि व्याधीग्रस्त दोघांसाठीही पंचकर्म आवश्यक आहे. स्वस्थ व्यक्तींसाठी का आवश्यक आहे? तर आयुर्वेदामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या सांगितलेली आहे. म्हणजेच दिवसभरात काय करावे, काय करू नये, तसेच ऋतूनुसार काय बदल करावे हे सांगितलेले आहे. म्हणजेच पथ्य आणि अपथ्य. परंतु आपल्या गडबडीच्या जीवनशैलीमध्ये सर्व गोष्टी शंभर टक्के पाळल्या जात नाहीत. आहार, व्यायाम आणि निद्रा याबद्दलचे नियम फॉलो होत नाही. त्यामुळे शरीरातील काही दोष वाढतात किंवा कमी होतात. यांना समस्थितीत आणण्यास पंचकर्म मदत करते. आपण छोट्या छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यास कालांतराने व्याधी, आजार होण्याची शक्यता वाढतात. म्हणून स्वस्थ व्यक्तींनी सुद्धा वर्षातून एकदा तरी एखादे पंचकर्म त्याच्या तक्रारीनुसार, प्रकृतीनुसार, ऋतूनुसार करणे आवश्यक. स्वस्थ व्यक्तींमध्ये साधारणपणे वसंत ऋतू म्हणजे उन्हाळा सुरू झाल्यानंतर मार्च एप्रिलमध्ये वमन, वर्षा ऋतूत म्हणजे जून जुलैमध्ये बस्ती व शरद ऋतूत म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विरेचन करावे. आजारी व्यक्तीमध्ये आजार, दोष, ऋतू, प्रकृतीनुसार कुठलेही कर्म केव्हाही करू शकतो, ते वैद्याच्या सल्ल्याने ठरवावे. यानंतर पाहूयात पंचकर्माचे फायदे. पंचकर्म हे शरीर शुद्धी करण्यासाठी केली जाणारी प्रक्रिया आहे. पंचकर्म हे शरीर शुद्धी करण्यासाठी केली जाणारी प्रक्रिया आहे. यालाच डिटॉक्स करणे, शरीरातील दूषित दोष काढणे व समस्थितीत आणणे म्हणजेच निरोगी स्वस्थ राहायला मदत करते. शरीरशुद्धी झाल्यानंतर पचनक्रिया उत्तम होते, शरीरातील शरीर प्रक्रिया उत्तम होतात व शरीर उत्तम कार्य करते. थोडक्यात पंचकर्म संतुलन सुधारते. तसेच पंचकर्मामध्ये झोपेची पद्धत व खाण्याच्या सवयीसुद्धा सुधारतात. पंचकर्म शारीरिक व मानसिक ताणतणाव कमी करण्यास मदत करते. तसेच पंचकर्म वजन कमी करण्यास सुद्धा मदत करते. थोडक्यात समस्थिती संतुलन झाल्यामुळे शरीर योग्य प्रकारे काम करते व वजन कमी करायला मदत करते. बऱ्याचदा पेशंटचा गैरसमज असतो की एकदा पंचकर्म केले की कुठलाच आजार होणार नाही, परंतु असे नाही. शंभर टक्के पथ्य पाळणे व अपथ्य टाळणे आपल्या दररोजच्या गडबडीच्या जीवनशैलीत शक्य नाही. म्हणून पंचकर्म रेग्युलर करणे गरजेचे आहे. आपण दररोज घराची साफसफाई करतोच ना, परंतु वर्षातून एकदा दसरा काढावाच लागतो. त्याप्रमाणे वर्षातून एकदा पंचकर्म आवश्यक. यालाच डीप क्लिनिंग असेही म्हणू शकता. गाडी जितकी जास्त पळवू तितका जास्त मेंटेनन्स म्हणजे सर्व्हिसिंग लागते. त्याचप्रमाणे ही एक मेंटेनन्स क्रिया आहे, म्हणून वारंवार सर्व्हिसिंग कमी जास्त प्रमाणात आवश्यक असते. जेव्हा हे सर्व्हिसिंग करत नाही किंवा खूप अपथ्य करतो त्यामुळे व्याधी होतात. म्हणून आयुर्वेदात व्याधीची चिकित्सा करताना सुरुवातीला दोषांची स्थिती, आजारांचे स्वरूप यानुसार पंचकर्म केले जाते. दोष जेव्हा जास्ती असतात तेव्हा फक्त औषधी लवकर काम करत नाही, त्यामुळे पंचकर्म करणे चिकित्सेच्या सुरुवातीला उत्तम. बऱ्याचदा पेशंटचा गैरसमज असतो की पंचकर्म ही एक खूप त्रासदायक प्रक्रिया आहे, चिकित्सा प्रकार आहे, परंतु थोडीशी अस्वस्थकर प्रक्रिया एक ते दोन दिवस असू शकते. अन्यथा ही एक रिलॅक्सिंग, रिलॅक्झेशन करणारी प्रक्रिया आहे. तसेच पंचकर्मामुळे वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते, पाचनशक्ती वाढवते, शरीराचे चैतन्य वाढवते, रिज्युविनेशन, मानसिक स्पष्टता आणते, रिलॅक्झेशन, रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी वाढवते, आरोग्य आणि कल्याणाची भावना वाढवते. आपले पंचकर्माबद्दलच्या शंका कुशंका यांचे निरसन झाले असेलच, तसेच त्याचे महत्त्वसुद्धा समजले असेल तर नक्की जवळच्या पंचकर्म सेंटरला भेट द्या. आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर अशीच आरोग्यविषयी माहिती मी आपणासमोर घेऊन येत असते. तर लवकरच भेटू पुढील आठवड्यात नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.